अरे काय तयार चालू आहे काय
वेदाचं सेवन.
गणपती?
तुला काय म्हणले तर तापाने तुला केलं का?
तर नमस्कार मंडळी,
हा, ए, तुला जाऊ 5 मिनिटं.
तर खूप दिवसानंतर व्हिडिओ शूट चालू आहे.
झाडू करते मी.
हा.
तर तब्येत कुणाचीच बरोबर नाही आहे.
घडी पण पड घ्या
माझी तब्येत खराब झाली पाठीमागं, आता वेदाची तब्येत खराब झाली,
स्वराची.
स्वराची हां स्वराची तब्येत खराब झाली. काय झालं स्वरा तुला? ताप आली तुला? जायचं राव दवाखान्यात डॉक्टरकडं, घेशील इंजेक्शन मग तू? नाही काय घेतीन मग तू? गोळ्या घेते का मग? औषध घेते का मग? डॉक्टरकडे कशाला जायचं? डॉक्टरकडे जायचं म्हणते, मग घ्यायचं काहीच नाही म्हणते.
हा,
हा काय नाही घ्यायचं तुला? खरं आपण औषध ना औषध औषध प्यायला औषध आणतो मी प्यायला तुला. बरं नाही. अरे काय तयार चालू आहे काय
वेदाचं सेवन.
गणपती?
नको. तुला काय म्हणले तर तापाने तुला त्याला दाखव.
फुलं एवढे बारीक कोण ठेवले ते?
तुला कोण दाखवणार आणलं नाही?
फुलंच नाही भेटू राहिले मोठ्याले.
हिचं काय म्हणतो
कस का नाही भेटत?
भाऊ, हिला सांग बरं.
कस का नाही भेटत फुलं मोठाले? भेटले फुलं तर
आणा मग तुम्ही.
मम्मी कुठे गेली हो? मम्मी कुठे गेली?
आणले तर मग
मग आपण फोटोशूट करू वेदाचं.
भाऊ तुला मारवली.
खरं 2 मिनिटात फुलं, 1 मिनिटात फुलं आणतो मी.
हा,
तिला माहितच नाही फुलं आणले म्हणून.
आणले असं पहिलेच तुम्ही कुठून जाऊन. हम्म?
फुलं भेटत नाही म्हणे.
तुम्ही गाडीवर गेले होते का?
आता कुठं गाडी गेलो तुम्ही?
ठेवले असं बाहेर चालू.
बनवून लवकर. कसं पण ते बघू दे मला पण.
बरं. तू केले ते फुलं जाऊन? हम्म.
ते एकच फुलं होतं मग उमरलेलं. ते ठेवा सोंडीजवळ तिथं.
हम्म.
ते काढून घे बारीक बारीक. कुठं होती ते?
कुठं?
ठेव.
हे असं कोण टाकलं भाऊ?
ते मध्ये ठेव मध्ये.
भाऊ हे झालंच नाही.
त्याच्यातलं कुठे काय बरं हे आहे का?
बदल सिंपल असं गणपती.
बस.
थोडं क्रॉस वाटलं मला, बरोबर आहे.
हम्म, नाही, बरोबर आहे.
ठीक.
ते कोण असं टाकून दिलं बा?
वेदा, ए वेदा, वेदाचा व्हिडिओ आपण. वेदा चल ना, उठ ना, उठ ना ग, उठ ना, अरे उठ ना ग, उठ ना, चल ना. काय आज तुझा बड्डे आहे का? ए ए वेदा ऐका, चल चल चल, उठली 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 वेदा उठली, चल चल चल. हे बघ खुळखुळ, बघ खुळखुळ, हे बघ, हे बघ. तू आज हा, तू आज इकडं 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 बघ ना, ऐका हिला घे, हिला हे राहत नाही ग. छान ड्रेस, छान छान ड्रेस आहे, छान छान आहे का? घे तिला.
काय झालं? चल.
ए शिव, ए शिवची तब्येत बरोबर नाही, शिवला पण ताप आली है ना. शेंबूड.
तरी पण हसतो ते हो.
शिव चेंबूर आलं, शिव चेंबूर आलं.
ही आमची इंगली, इंगली तू
तिला का अक्षर असू द्यायचं का?
आवर लवकर. काय बघ
काय नाही, त्याला काही लाव.
तसंच चालला व्हिडिओ.
तिला राम गंदगिन का असं का वाईट नाही काय नाही, तिला फक्त असं सिंपल एवढं.
मग बस झालं सिम्पल. तब्येत बरोबर आहे तिची, परत रडायला लागल.
आलवी आबाळ आलं बाहेर. अजून काहीतरी पाहिजे रे असं एवढंच.
लवकर घेऊन बस व्हिडिओ बाई.
चला का काढ काढ फोटो.
तुमच्या फोनमध्ये काढायचे.
एक फोटो काढतो, एक फोटो काढतो.
हा.
निघते फोटो, निघते एवढे निघतो
हा.
काढा मग.
थोडंफार.
बस मग तिला.
बसती का?
हा.
पडत ती.
नाही नाही पडत ती. घेणार घेऊ घेऊ तिला का एखादं खेळायला, तिला एक दिन खेळायला का?
अरे अरे अरे, ही धर ठीक.
अरे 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 काय केलं वेदा?
भेटलं नाही अजून पान.
ए वेदा
वेळा सगळं विसकून टाकलं.
खायला ती पान.
पान नसते का बाई?
वेदा इकडे बघ, ए वेदा ते बघ, ते बघ, तिकडे तिकडे बघ, तिच्याकडे बघ ना तू.
काय वेळ ते?
सगळ्याचा फोटो काढून घ्या चांगला.
हे बघा ना, पण तिनं कसं केलं फोटो काढायला, सगळं तिरपं करून टाकलं.
काय करते तू? काय खायची तू? मम खाती. इकडे बघ, इकडे बघ ना वेदा. मम खाती तू? काय लावायचं तिला?
जिजा बघायची तिला.
जिजा बघायचं ती मी लावतो. चल तिकडं, ती मी लावतो. जिजा बघतो मी, दाखवतो तुला. काय 6 मंथ आहे?
7.
7 मंथ का? 7 मंथ पूर्ण झाले. वेदाला 7 मंथ पूर्ण झाले तर आज तर 7 नाही काढायचे मग?
नाही. नाही, बस एवढं.
ती जाणार, असे जाणार नाही झोपून ती, बरं का?
मस्त जमून देऊ राहिल्या. काढा पटकन.
असं काढू का? वेदा इकडे बघ. ए वेदा, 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 बघितलं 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 बघितलं, इकडे बघ. ए खाऊ नको ना. ते बघा गणपती. आणि पुढच्या महिन्यात नवरात्र करायचं का? पुढच्या महिन्यात नवरात्रच करायचं का? तर काय करायचं आणखी?
तिरपं झालं बरं आता.
रस्ते झालं कोणाचा करत साडेमोठा झालं. ते ब्लॅक पाहिजे, ब्लॅक मध्ये ते दिसलं ते बरोबर, ते पानं दिसलं ते बरोबर.
तिचं डोळा आहे तुम्ही व्हिडिओ काय घ्या तिचा एक. घ्या तिचा एक व्हिडिओ.
गाईज पण टाकायला ती वेदा ते तिला खेळायला ना तिथं वरच छान दिसते म्हणजे.
ती तिच्या हातातलं टाकून देते परत आणि दुसरं घेते.
ए काऊन इसकाली ग? ए आता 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 लय भारी केलं तिने. काय ग वेदा? ए वेदा इकडे बघ, काऊन केलं असं? तुझ्या आता आता लय भारी केलं, इकडे बघ.
<laughs> वेदा पडली, अरे पडली, अरे उठ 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 ग वेदा, उठ उठ. मला वाटतं पडलीच का नाही तू? जागीचं मान ठेवते मुंडकास खाली, परत उठते ती, माहितीये का? ए इकडे बघ. ए बनव पूजा परत ते फोटो वगैरे काढतो मी, बनव. काय झालं आता? म्हणजे चल फोटो काढते, चल लवकर, चल लवकर. एवढं अर्जंट आहे का घासणं?
मी बनवले तेव्हा का व्हिडिओ घ्यायला बनवला, व्हिडिओ घ्यायला ती एक पण फोटो नाही काढू देऊ राहिली.
काढू देते फोटो, चल.
नाही, मी नाही काढत.
चल मग बनव बरोबर मी ते गणपतीचं परत. ते वेदांत सगळं मोडून टाकलं आम्ही.
कोण बोल?
वेदा.
मला नाही बाबा.
सिम्पल आहे ते, बनवते पानं पानं असं ठेवून. ते बैल म्हणा, उठ म्हणा, दाखवून द्यायचं म्हणा आपल्याला थोड्या वेळाने. ते आजीची तब्येत खराब झाली ती.
ती पडायला समोर.
नाही पडत. बनव चल मग इकडे बरं.
आता नाही बनवणार.
आता झालं काय झालं पाहिलं नेलं आता काय करणार?
व्हिडिओ नाही घेतला मग मी. ती मोठ्या व्हिडिओ चालू केला रे युट्यूबला टाकायला.
काय केलं तू? झोपली का? झोपली तू? सगळं हिसकून टाकलं ना काय? सगळं हिसकून टाकलं ते. काय?